तालुका आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार याला जबाबदार कोण? सावनेर आणि पारशिवनी तालुक्यामध्ये पुढाकार समाचारचे उपसंपादक आणि CT India News चॅनलचे प्रतिनिधी सतीश साकोरे आणि वरिष्ठ प्रतिकार पत्रकार दशरथजी आकरे यांनी दौरा केल्यानंतर येथील सत्य उघडे झाले. आरोग्यसेविका कायमस्वरूपी रिक्त, आरोग्य समुदाय अधिकारी एच ओ रिक्त, part time attendant P T A रिक्त असून सिरोंची येथे तीन वर्षांपासून आरोग्य अधिकारी नसून आयुष्यमान आरोग्य मंदिर सिरोंची येथे लाखो रुपये लावून दवाखाना तयार केला असून येथे कर्मचारी कमी असल्यामुळे येथील दवाखाना नेहमी बंद राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. तसेच सावनेर येथील तालुका आरोग्य अधिकारी किरण जाधव यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले की मी समोर पत्रव्यवहार केला आहे, त्याची आम्हाला एक प्रत द्या, पण ते देण्यास तयार नाहीत. त्यामुळे असे लक्षात आले की त्यांनी पत्रव्यवहार केलाच नाही. अशी घटना पारशिवनी तालुक्यामध्येही असल्यामुळे तालुका आरोग्य अधिकारी यांच्यावरती ताबडतोब कार्यवाही करण्याची मागणी जनतेने केलेली असून ताबडतोब रिक्त जागी त्या रिक्त जागा ताबडतोब भरण्याची मागणी येथील जनतेने केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे.
दुरुस्तीसाठी बोला.
तुमचे पूर्ण नाव?
माझे पूर्ण नाव गोवर्धन राऊत, राजेंद्र गोवर्धन राऊत,
गावाचे नाव? गावाचे नाव?
सिरोंजी,
तुम्ही कोण सामाजिक कार्यकर्ता कोण?
सामाजिक कार्यकर्ते.
दवाखान्याबद्दल काय माहिती आहे?
दवाखान्याबद्दल आम्हाला जी पद भरती आहे ती पाहिजे होती.
इथे किती लोक आहेत दवाखान्यामध्ये?
दवाखान्यामध्ये दोन लोक का कार्यरत आहे.
बाकी तीन जागा रिक्त आहे.
एक
आणखी किती वाजेपासून किती वाजेपर्यंत राहतात?
सकाळी साडेनऊ ते साडेपाचपर्यंत राहतात.
कधी दवाखाना वगैरे बंद राहते?
रविवार दिवशी बंद राहते.
बाकी दिवशी नाही राहत. आता बंद काही पत्रव्यवहार वगैरे? पत्रव्यवहार वगैरे हो
पत्र आम्ही आमदाराला सांगितलं आहे, माजी आमदार सुनील केदार साहेबांना सांगितलं त्याच्याबद्दल.
सांगितलं का पत्रव्यवहार केला आहे?
पत्रव्यवहार नाही असं तोंडी सांगितलं.
कितीक दिवसापासून, किती वर्ष झाले?
झाले तीन चार वर्ष त्याचे,
दवाखाना बनला किती वर्ष झाले?
सात आठ वर्ष.
सात ते आठ वर्ष. ठीक आहे.
जिल्हा परिषद अध्यक्षाला सांगितलं होतं मुक्ता कुकडे.
आणखी बाकी?
बाकी सगळं आणि साफ स्वच्छता पाहिजे ना दवाखान्यामध्ये. सगळं आमची मागणी पोहोचवा तुम्ही.
ठीक.
आरोग्य लोकांचं चांगलं राहिलं पाहिजे अशी अशी दक्षता पोहोचवा तुमच्यामार्फत.